नुकताच आता पावसाळी अधिवेशन संपलेलं आहे. या अधिवेशनामध्ये अनेक मुद्दे उपस्थित करण्यात आलेले होते. यापैकी एक मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा होय. महाराष्ट्र विधानसभेमध्ये याच मुद्द्यावरून प्रचंड खडाजंगी झालेली होती. युती सरकारने महाराष्ट्र आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती, परंतु या बैठकीला विरोधकांनी पाठ फिरविली असा सत्ताधाऱ्यांचा आरोप आहे. या बैठकीमध्ये सर्वपक्षीय बैठकीमध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात निर्णय घेण्यात येणार होता, परंतु या बैठकीमध्ये विरोधक नसल्याने विशेष चर्चा बैठकीमध्ये होऊ शकली नाही आणि याच मुद्द्याचं राजकारण करून महाराष्ट्र विधानसभेमध्ये प्रचंड खडाजंगी झाली. सत्ताधारी पक्षाचे आमदार आशिष शेलार सुद्धा मागे राहिलेले नाहीत. त्यांनी विरोधकांवर प्रचंड आरोप केले. सत्ताधाऱ्यांना मराठा आरक्षणाचं काही देणं घेणं नाही असे सुद्धा आरोप करण्यात आले आणि या मुद्द्यावरून प्रचंड खडाजंगी होऊन सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना भिडले आणि शेवटी विरो स शेवटी ही सभा तहकूब करण्यात आली. वडेट्टीवार सुद्धा मागं राहिलेले नाहीत, त्यांनी सुद्धा खडाजंगी केली. संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की मराठा आरक्षणाचं राजकारण कोण करत आहे. ह्याच मुद्द्यावरून खडाजंगी झाली आणि सभापतींना पाच मिनिटांसाठी आपली कार्यवाही स्थगित करण्यात आली. पावसाळी अधिवेशन हे विशेष करून मराठा आरक्षणावरून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रचंड गाजलेलं आहे, परंतु मनोज जरांगे पाटील कुठेही आता थांबण्याच्या तयारीत नाहीत. हिंगोलीपासून सुरुवात करत ते आता संपूर्ण महाराष्ट्रात मराठा आरक्षण शांतता रॅली काढत आहेत. या शांतता रॅलीमध्ये विशेष करून मुस्लिम समाज देखील सहभागी होताना पाहायला मिळत आहे. मराठ्यांना आता याबाबतीत सत्ताधारी पक्ष काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. मराठ्यांना विशेष करून पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना ओबीसीचं जात सर्टिफिकेट मिळणार आहे का की हा प्रश्न असाच प्रलंबित राहील हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे.
एक मिनिट.
परंतु या मार मुद्द्याचं आता भविष्यात राजकारण सुद्धा होणार आहे. येत्या विधानसभेमध्ये त्याची पडसाद आपल्याला निश्चितच पाहायला मिळणार आहे. ही बातमी कशी वाटली आपल्याला हे नि निश्चित कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. पाहत रहा real news Maharashtra Marathi news channel.